भालिवडी इथल्या लाखाची वाडी ह्या ठिकाणी एक दुर्घटना घडली विद्युत पुरवठा करणारे महावितरणचे पोल आदिवासी बांधवांच्या घरांवर पडल्यामुळे घरांचं मोठं नुकसान झालं या दुर्घटनेची पाहणी करत आणि महावितरण अधिकाऱ्यांना सूचना देत तात्काळ विद्युत पुरवठा पूर्ववत करण्याचं आणि भविष्यात अशी कोणतीही दुर्घटना घडू नये यासाठी योग्य ती काळजी घेण्याचे आदेश आमदार महेंद्र थोरवे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिलेले आहेत मतदारसंघातील प्रत्येक गावाखेड्यात पोहोचलेले लोकप्रतिनिधी म्हणून आमदार महेंद्र थोरवे यांची ख्याती आहे आदिवासी बांधवांची त्वरित मदत करत आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन मार्फत चोवीस तासात नुकसानग्रस्त घरांसाठी मदत पोहोचवली जाईल असा शब्द महेंद्र थोरवे यांनी दिलेला आहे ग्रामसेवकांना पंचनामा करण्याच्या सुद्धा आमदार महेंद्र थोरवे यांनी संबंधित स्थळी दिलेल्या आहेत ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा कर्जत विकास यूट्यूब चॅनेलला आणि बेलायकॉन दाबायला विसरू नका